नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन पेन्शन देयकासोबत तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. त्यापूर्वी व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. यामध्ये पगारवाढ व डीए वाढीसह फरकाचा समावेश आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डीएमध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर 53%वरून 55% अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. 7 महिन्यांचा डीए फरक. सदर महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक 1/1/2025पासून डीए फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना डीए वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण 7 महिन्यांचा डीए फरक मिळणार आहे. वेतनवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागून जातो. यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्यांचा वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यांच्या वेतन पेन्शन देयकासोबत वरील नमूद तीन आर्थिक लाभ मिळणार आहेत. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.